नमस्कार पेडणे तालुक्यात सध्या जो रवींद्र भवन विषय आम्ही जो वर्तमानपत्रातल्या ऐकता आणि पेडणे तालुक्यातल्या काही आमदार आपल्या कार्यालयात बैठक घेता आणि रवींद्र भवनाची मागणी करतात ह्या विषयाचे पेडणेकरां आणि खास करून आर्ट अँड कल्चर मिनिस्टर श्री गोविंदजी गावडे हांक माझी विनंती असा की त्यांच्यानी ह्या गजालीकडे लक्ष देऊन खास करून आणि पेडणे तालुक्यातल्या कलाकारां प्रतिक्षेन जायना प्रामुख्यान जी ऑलरेडी एक प्रॉपर्टी आॉपर्टीत ऑलरेडी आर्ट अँड कल्चर डिपार्टमेंटाचे नाव म्युटेट झालेले असा नाव एनरोल झालेले असा सर्वे नंबर तीनशे स ब्लिक वन ए ही धारगळ ग्रामपंचायतीतली प्रॉपर्टी तब्बल एक लाख तेरा हजार स्क्वेअर मिटर जागा ज्या जागेन चार विविध डिपार्टमेंटांची नावा त्या जागेन एनरोल झालेली असत ते म्हणजे डायरेक्टरेट ऑफ स्पोर्ट्स एंड यूथ अफेअर्स हेल्थ डिपार्टमेंट आणि आयुष डिपार्टमेंट आणि हे आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंट सो ही चार वेगवेगळ्या खातीर ती जागा अलॉट केलेली असा सरकारान सो so, त्या जाग्यात ऑलरेडी आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंटाक ती जागा अलॉट केलेली असा त्या जाग्यान सरकारान आणि हे नवीन प्रक्रिया सुरू न करता जी जागा ऑलरेडी अलॉट केलेली आसा त्या जाग्यान तातडीन थंय काम चालू करेगीतल्या बेगीन पेडणे तालुक्यातल्या तमाम कलाकारांची जी कितल्याश वर्षांची जी प्रलंबित जी मागणी असा ती पूर्ण करपाची आणि हाका लागून पेडणे मतदारसंघाचे आमदार जे आज श्रुत प्रवीण आर्लेकर ह्यांक विनंती असा की ह्या बाबतीत आणि तातडीन कारण हे पेडणे मतदारसंघात ही धारगळ ग्रामपंचायतीं ही जागा असा सो त्यांच्यानी बी इनिशिएटीव घेऊ दोन्ही आमदारांनी एकत्र येऊपचे आणि त्यांच्यानी युनिमस म्हणतात तसे संपूर्ण म्हणजे ही दिशाभूल न करता काही काही कलाकारांक घेऊन आपल्या ऑफिसां आमंत्रित करून हे प्रसार ही आपण तुये गावां रवींद्र भवन वगैरे हाडा हो विषय न करता संपूर्ण तालुक्याचा विषय असा ऑलरेडी गोय सरकारन जागा अलॉट केलेली असा त्या जागेन इमिजिएटली त्याचे जे फुडले सोपस्कर्स असतात ते पूर्ण करून त्याचे म्हणतात तसे जे लायझनिंग लायसन्स प्रोसेस असता इवन प्रोजेक्ट रिपोर्ट असता त्याचा टेंडरींग ते प्रोसेस असतं इमिजिएटली स्टार्ट करून त्यातून त्या जागेन हो फुडल सोपस्कार पूर्ण करून रवींद्र भवन त्या जाग्यान हाडपचे आणि लागून दोन्ही आमदारांना विनंती असा की त्यांच्यानी आणि स्पेशली जे मांद्र्याचे आमदार जे म्हणतात आपण तु गावात हा मांद्रे मतदारसंघात बरेचसे प्रोजेक्ट्स इनकम्प्लीट स्टेजीचे असा ही टिका वगैरे न्हू इट जस्ट अ रिमांडर तुम्ही जे हॉस्पिटल येतात हंड्रेड बेडेड हॉस्पिटल जे जीएमसी संलग्न हॉस्पिटल ते कार्यान्वित करत जीएमसी संलग्न इलेक्ट्रॉनिक सिटी असा ती कार्यान्वित करतो आयडीसीचे जे एक्सपान्शन जे व्हडा प्रमाणात तो प्रोसेस कंप्लीट करपाचो बऱ्या प्रकारचे फार्मा कंपनीज इतर कंपनी जे तुम्ही आयडीसी येऊपनी हाडपचे रोड रोड इन्फ्रास्ट्रक्चर मांद्रे संघान बऱ्या प्रकारचो दिवच्या खाती त्यांच्यानी प्राधान्य दिवप आणि त्याच्या खाती त्यांच्यानी मुख्यमंत्र्यांची भेट घेवपाची आणि ते प्रश्न सुटव करेकच ब्रिज पूर्ण करून जे जी स्टे हल्ली म्हणतात तशी जी काढलेली असा स्टे ते तो ब्रीज कंप्लीट करून जे लोक तेरेखोल राहतात रात एक प्रकारचे म्हणतात तसे दिलासा दिवप त्यांच्या काम दीज आर ऑल सजेशन्स आम्ही ते म्हणतात तसे आव्हान वगैरे ह्या ह्या हातूतल्या हा ते एक जस्ट सजेशन दिता की विषयाचे ना रवींद्र भवन कलाकारांनी एक आणि कितीतरी हेतू साध्य जर करनोदय तो चुकीचं असा ऑलरेडी आर्ट अँड कल्चर डिपार्टमेंटाक गोय सरकारान जागा अलॉट केलेली असा एक लाख तेरा हजार स्क्वेअर मिटर प्रॉपर्टीन त्या प्रॉपर्टीत आयुष्यात हेल्थ हेल्थ डिपार्टमेंटाक स्पोर्ट्स डिपार्टमेंटाक आणि आर्ट अँड कल्चर डिपार्टमेंटाक जागा अलॉट जाल्लेली असा त्या जागेन रवींद्र भवनाचे फुडले सोपस्कार करपाचे कर असे कितलेशेच प्रोजेक्ट असतात जे अनाऊन्समेंट खूप केली तेजे लँड एक्विजिशन करा फुडले म्युटेशन प्रोसेस करप आणि काय पुढे एक दोन वर्ष वतली त्याचे उदाहरण आणि खूप गजालींची जी आश्वासनं दिली पण टप्पे टप्प्याटप्प्यान हा जायला पुढे लोकांच्या जा मुखार हा आश्वासनं दिलेली जेचे जे अजून काहीच एक्विजिशन झालेले ना आणि या नवीन एक्विजिशन देऊन आश्वासन देऊन काय अर्थ सो त्या लागून दिसता की जी जागा ऑलरेडी अलॉट केलेली असा जी हल्लीज म्हणतात तसे थंसले जे लास्ट असेंब्ली इलेक्शनात जे कंटेस्ट केले राजन कोरगावकर जे मोगो पक्षान असा मांद्र्याच्या आमदार मोगो पक्षात असा सो खरी त्यांच्यानी सल्लो दिलेला असा की त्या जागेन त्या जागे चालना दिवची आणि दोन्ही आमदारांनी हो प्रश्न बेगीतल्या बेगीन सुटाव करपाचो तरी म्हणजे लिमिटेड कलाकारांना आपण मोजक्यात कलाकारां जे आपल्याक काही मर्जीतले असू शकता आपल्या फुडे कोण सजेशन देऊ शकना अशे करू जायना खुले आव्हान करण्या कलाकारांना सगळ्या कलाकारांना आफोवचे सगळ्या कलाकारांचे मागणे जे असा म्हणणे जे पण ते ओपन फोरमचे ऐकपचे नेत्यान कोण नेतो स्वतःक समजा ती चालना हे रवींद्र भवनात दिवप रवींद्र भवन पेडणे तालुक्यात जाय ही काळाची गरज असा आणि ही मागणी गेली कितलीशीच वर्ष प्रलंबित असा तेका खऱ्या अर्थानं चालना काही नेत्यांनी पेडण्यातल्या दिल्ली परंतु त्यांचा पराभव झाल्या कारणात ते विषय प्रलंबित उरले